नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आता आपण नवीन मसाला बनवलेले आहे आणि काय काय उपलब्ध आहे तर आता आपण सगळंच तुम्हाला मी दाखवते. इकडे बघू शकताय, अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला. ह्यामध्ये आहे ना तीन प्रकारचे मिरची, सत्तावीस प्रकारचे खडे मसाले, कांदा लसूण खोबरं आहे ना, असा आपण हे पूर्ण परिपूर्ण मसाला आपण आहे ना तयार करून घेतलेले आहे. आणि डंकामध्ये आहे ना हे बारीक करून घेतलेले आहे आणि सगळ्या भाजीला नाही चालतो, शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे सगळ्या भाजीला ना हे चालतो. मस्त आहे ना, स्वादिष्ट होणार आणि खायला पण चविष्ट लागणार असं या पद्धतीने हे कांदा लसूण मसाला आहे. तर इकडे बघू शकताय काळा मसाला आहे, ह्यामध्ये सुद्धा आहे ना सत्तावीस प्रकारचे खडे मसाला, तीन प्रकारचे मिरची आणि कांदा लसूण खोबरं. ह्यामध्ये आहे ना सगळं आपण मिरची वगैरे भाजून केल्यामुळं ना ह्याचा रंग सुद्धा तुम्ही बघू शकताय मस्त काळा दिसतोय. आणि शाकाहारीला मांसाहारीला आहे ना हे दोन्ही भाजीला चालतो, मस्त चविष्ट लागतो, स्वादिष्ट लागतो असं ह्या पद्धतीने हे दोन्ही मसाला आहे आणि शाकाहारीला मांसाहारीला दोन्ही दोन्हीला चालतो. तर इकडे बघू शकताय हे मालवणी मसाला आहे. आपण माशाचं कालवण करतोय आणि माशाचं आपण फ्राय वगैरे करतोय ना त्यावेळी आहे ना आपण हे मालवणी मसाला वापरला जातो. असं या पद्धतीने ना आपण इकडे मालवणी मसाला आपण तयार करून घेतलेले आहे. तर इकडे बघू शकताय देशी हळद पावडर आहे, आपली सांगलीचं आहे सुप्रसिद्ध हे देशी हळद पावडर आहे. हे देशी हळद पावडर आहे ना आरोग्यासाठी पण चांगलं असते आणि लहान मुलांना आणि मोठ्यांना आहे ना खोकला वगैरे आलेला असेल तर आहे ना त्यांच्या म्हणजे गरम पाण्यामध्ये तुम्ही एक अर्धा चमचाभर हळद घालून आहे ना त्यांना प्यायला दिलं तरी पण थोडंफार आहे ना खोकला वगैरे कमी होऊ शकते. असं या पद्धतीने आपण इकडं हे देशी हळद पावडर तयार केलेले आहे आणि हे भाजीला पण चालतो आणि सगळ्याला चालतो असं या पद्धतीने देशी हळद पावडर आहे. आणि इकडे बघू शकताय हे गावाकडची टेस्ट मधलं आहे ना तरीचं लाल मिरची पावडर आहे. आपण जास्त क्वांटिटीमध्ये आपण रस्सा वगैरे बनवत असतो, कार्यक्रममध्ये वगैरे ना जास्त क्वांटिटीमध्ये असते, तर त्यावेळी आपण हे मिरची पावडर वापरलं तर मस्त कट पण येणार रस्स्याला आणि झणझणीत पण होणार. असं या पद्धतीने आहे ना हे लाल मिरची पावडर आहे. ह्यामध्ये आहे ना ऐंशी टक्के बॅडगी असते, दहा टक्के लवंगी आणि दहा टक्के शंकेश्वरी असं या पद्धतीने आपण आहे ना हे मिरची पावडर आपण तयार करून घेतलेले आहे. असं या पद्धतीने ना आपल्याकडे पाच प्रकारचे मसाले आहेत. तर इकडे बघू शकताय आपली गावाकडची टेस्ट मधलं आहे ना कोणकोणतं लोणचं आहे तर आता आपण ते बघूयात. इकडे बघू शकताय पिवळं लोणचं आहे, हे बघा आता पूर्ण मुरलेले आहे. ह्यामध्ये आपण मोहरीचं डाळ वगैरे वापरून आहे ना हे मस्त आपण मडक्यात हे तयार केलेले आहे. हे पिवळं लोणचं आहे. आणि इकडे बघा कारलीचं लोणचं आहे. लहान मुलं आहे ना कारलीचं भाजी वगैरे म्हटले की खात नाहीत, पण असं आपण हे लोणचं आहे ना दिले की आवडीनं खातात. असं ह्या पद्धतीने आपण इकडं आणि कडू लागणार नाही काय नाही असं ह्या पद्धतीने आपण इकडं लोणचं तयार करून घेतलेले आहे. दिसायला पण छान दिसतो आणि खायला पण मस्त लागतो. आणि इकडे बघा माईनमुळा लोणचं हे सुद्धा छान आहे, खायला तर मस्त लागतो.
आणि इकडे बघू शकताय हे लिंबूचं गोड लोणचं आहे आणि हे पूर्ण मुरलेले आहे, त्यामुळं मस्त लागतो खायला. आणि आमच्या घरात तर आहे ना लहान मुलं आहेत, त्यामुळे आहे ना असंच हे चाकून खातात, म्हणजे चमच्याने घ्यायचं आणि डायरेक्ट खायचं. आणि हे चपाती बरोबर दिलं तरी पण आहे ना आवडीनं खातील असं या पद्धतीने हे लिंबूचं गोड लोणचं आहे आणि उपवासाला पण चालतो हा लोणचं. आणि इकडे बघू शकता हे कैरीचं तिखट लोणचं आहे, ह्यामध्ये सुद्धा आहे ना मिरची पावडर आणि मोहरीचं डाळ वगैरे वापरून आहे ना मस्त आपण हे तयार करून घेतलेले आहे. इकडे बघा हे लिंबूचं तिखट लोणचं आहे, हे सुद्धा चांगलंसं मुरलेले आहे, त्यामुळे दिसायला छान दिसतोय. आणि इकडे बघा हे हळदीचं लोणचं आहे, हळदीचं असल्यामुळे ना बघू शकताय मस्त दिसतोय. असं ह्या पद्धतीने आहे ना लोणचं आहे. आणि तुम्हाला मिरचीचं लोणचं वगैरे लागणार असेल तर ते सुद्धा तुम्हाला आपण देऊ शकतो. असं या पद्धतीने आहे ना लोणचं मसाला वगैरे सगळंच आहे. आणि पुढच्या महिन्यात आपल्याकडे आहे ना उन्हाळी वाळवण पदार्थ सुद्धा चालू होणारच आहे. तर त्यामध्ये कुरडई, पापड, तिखट सांडगं वगैरे सगळं असणार आहे, ते पण तुम्हाला घरपोचच मिळणार आहे. तर आम्ही सांगली जिल्ह्यातून आहोत, तुम्हाला महाराष्ट्रात, कर्नाटकात आणि पूर्ण आपल्या भारतामध्ये ना तुम्हाला सगळीकडे घरपोच मिळणार आहे. खेडेगावात असू दे, शहरात असू दे ना घरपोच तुम्हाला आपण देणार आहे. आणि तुम्हाला पण गावाकडची टेस्टमध्ये तुम्हाला चव पाहिजे असेल तर पटकन वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करायचं आहे, तुम्हाला पण घर बसल्यास आहे ना हे मिळेल. धन्यवाद.